युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे द्वारा नामदार ॲडव्होकेट श्री माणिकराव कोकाटे, मंत्री, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास, औकाफ, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली होऊ घातलेला आहे. या प्रसंगी मान्यवरांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करते. मान्यवर मंत्री महोदयांच्या हस्ते दीप प्रज्वलन यावेळेस होत आहे. तेज जळो या दिव्यामध्ये, उजळो आजचा युवा व क्रीडा संवाद, मंगलमय होऊ हो हा सोहळा, हीच आज मनोकामना या ठिकाणी संपन्न होत आहे.
मॅम, एक ग्रुप फोटो प्लीज.
मान्यवरांना
Ma'am, close.
आजच्या या
Sir, sir.
Sanjay Dudhe sir यांना विनंती की त्यांनी आसन ग्रहण करावं. आदरणीय श्री सुनील भोतमांगे सर यांना विनंती त्यांनी आसन ग्रहण करावं. त्याचप्रमाणे आदरणीय श्री रामराव टिटे सर यांनाही विनंती की त्यांनी व्यासपीठावर आसन ग्रहण करावं.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा अस्माना.
संवादाचे अध्यक्ष व राज्याचे क्रीडा मंत्री तथा अल्पसंख्याक व औकाफ मंत्री नामदार ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब, उपस्थित माजी आमदार श्री कल्याण पाटील सर, द्रोणाचार्य पुरस्कार्थी विजय मुनीश्वर, त्याचबरोबर राष्ट्रीय युवा पुरस्कार्थी श्री संजय दुधे, भारतीय क्रीडा प्राधिकरणाचे माजी regional director Shri Roopkumar Naidu sir, तसेच उपस्थित सुनील भोतमांगे, इतर सर्व खेळाडू, माझ्यासमोर बसलेले माझे सर्व सहकारी, विविध क्रीडा संघटनांचे प्रतिनिधी, मग राज्य असेल, काही राष्ट्रीयमध्ये प्रतिनिधी करणारे असतील, काही रा जिल्हा संघटना असतील, त्या संघटनांचे नागपूर विभागातील, ते गोंदिया असो, गडचिरोली असो, भंडारा असो, वर्धा असो, चंद्रपूर असो, नागपूर असो, या जिल्ह्यातून आलेले विविध संघटनांचे प्रतिनिधी, विविध छत्रपती अवॉर्डी, या ठिकाणी नागपूरचा गौरव बसलेली दिव्या देशमुख, त्याचबरोबर विविध क्रीडा मार्गदर्शक की ज्यांनी त्या त्या काळामध्ये उत्कृष्ट असे खेळाडू या विभागाला दिले. महाराष्ट्राच्या जडणघडणीच्या क्रीडा विकासामध्ये या विभागाचा सुद्धा तितकाच महत्त्वाचा वाटा आहे. असे सर्व क्रीडा प्रशिक्षक आणि प्रमुख म्हणजे या क्रीडा प्रशिक्षकापर्यंत आपली मुलं पोहोचणारे आमचे ग्रामीण भागातील तळागाळातील क्रीडा शिक्षक, शारीरिक शिक्षण निदेशक किंवा क्रीडा शिक्षक, त्याचबरोबर आपल्या पाल्यांना त्या खेळाकडे घेऊन जाणारे, त्यांची प्रगती पाहणारे, त्याच्या प्रगतीची आशा करणारे आमचे पालक आणि या अशा प्रगतीच्या अनुषंगाने एक भरभरून प्रसिद्धी देणारे आमचे वृत्तपत्राचे सर्व प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक मीडिया, या या ठिकाणी जे जे स्टेक होल्डर करतो, एक खेळाडू म्हणून स्वागत करतो की आपण राज्याच्या राष्ट्राच्या काही योजनेमध्ये, जडणघडणीमध्ये काही आपलं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आपण देऊ शकू. एक आपले अमूल्य विचार या ठिकाणी मांडून त्या विचाराच्या अनुषंगाने भविष्यातील एक पॉलिसी होणार असेल तर नक्कीच भारताचं जे स्वप्न आहे दोन हजार सत्तेचाळीस विकसित महारा भारत, त्याच धर्तीवर विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस ही संकल्पना अस्तित्वात आणण्यासाठी आपण यापूर्वी सुरुवात केली होती. बऱ्याच संघटना, प्रतिनिधी, खेळाडू यांच्यापर्यंत आपण काही माहिती पोहोचवली होती, काही प्रश्नावली आपण दिली होती. त्या प्रश्नावलीच्या अनुषंगाने जवळपास साडेचारशे ते पाचशे क्रीडा तज्ज्ञांनी, खेळाडूंनी आपलं मत त्यावर व्यक्त केलेलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये केंद्र शासनाने भारताची स्पोर्ट्स नीती, क्रीडा नीती ही जाहीर केली. त्याच धर्तीवर महाराष्ट्राची पण क्रीडा नीती करावी. पण आपल्याला माहिती असेल की महाराष्ट्र हे नेहमीच पुरोगामी राष्ट्र म्हणून, राज्य म्हणून अस्तित्वात आलेलं आहे, पुढे आलेलं आहे. राज्यातलं भारतातलं पहिलं राज्य असं आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे शहाण्णवमध्ये पहिलं क्रीडा धोरण महाराष्ट्र शासनाने केलं होतं. त्यानंतर दोन हजार एकमध्ये पुन्हा त्यामध्ये सुधारणा केल्या होत्या. तर दोन हजार बारा हे खऱ्या अर्थाने कॉम्प्रिहेन्सिव्ह युवा क्रीडा धोरण होतं आणि त्याच धर्तीला, त्याच तोडीला युवा धोरण सुद्धा प-, प्रथमच राज्य शासनाने जाहीर केलं होतं. हे धोरण करत असताना ज्या काही योजना होत्या त्या अस्तित्वात आणण्याच्या दृष्टीने खेळाडूंच्या खेळाडू हा केंद्रबिंदू मानला गेला होता. पहिल्यांदा धोरणामध्ये तालुका हा केंद्रबिंदू मानला गेला. तालुक्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यू काही गोष्टी झाल्या. या ठिकाणी प्रत्येक घटकाचा विचार त्या दोन हजार बाराच्या क्रीडा धोरणामध्ये केला गेला. आज आपण टप्प्याटप्प्याने त्यावेळेस काही खेळाच्या दहा ते पंधरा खेळांच्या क्रीडा प्रबोधिनी सुरू केल्या राज्यामध्ये. त्यामध्ये खेळाडूंना बॅटरी ऑफ टेस्टद्वारे निवड करणं, त्यांना प्रशिक्षित करणं आणि एका कुटुंबाचा जो दहा हजार वर्षाचा खर्च असतो, महिन्याचा खर्च असतो, तो एका पोराचा, खेळाडूचा त्या ठिकाणी करणं.
क्रीडा संवादचा हेतू, उद्देश आणि संकल्पना साहेबांनी या ठिकाणी विशद केली. धन्यवाद सर. यानंतर आपण वळतो आहे स्वागताकडे. आदरणीय मोरे साहेबांना मी विनंती करते की आपले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेबांचं स्वागत आपण पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन करावं, स्वागत करावं.
गडचिरोली जिल्हा रग्बी असोसिएशन, गडचिरोली. माझ्या एकुलता एकच प्रश्न आहे. माननीय आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेब यांना नमस्कार. माझा प्रश्न आहे, असोसिएशनच्या वतीने वरिष्ठ स्तरावर स्पर्धा आयोजित दरम्यान खेळाडूंना प्रवास खर्च, निवास व भोजन या बाबतीत पुरवताना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. या यावर साहेबांनी उपा उपाययोजना काढावा. साहेब.
तर आत्ताच्या सध्या शासनाचे काय हे आहे, निकष काय आहे, म्हणजे किती प्रवास भत्ता आणि काय मिळत आहे आपल्याला?
स- सध्यापुरते तर काही नाही.
असोसिएशनच्या जसं आता काही खर्च आहेत ते त्यां त्यांचे जे पेरेंट्स आहेत त्यांना करावा लागतो आणि जे असोसिएशन आहेत तेच करतात. माझी असं विनंती आहे साहेबांना की वार्षिक जे निधी आहे ते डायरेक्टली गडचिरोली जसे असोसिएशन्स आहेत, डिस्ट्रिक्ट असोसिएशन्स आहेत, यांना वार्षिक निधी एक लाखाची अशी द्यावं, जेणेकरून आम्ही विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीत प्रवासासाठी आपण क्रीडा क्षेत्रा क्रीडाबद्दल क्रीडासाठी पाठवू शकतो आणि क्रीडामध्ये ते आपले चांगले योगदान योगदान देऊ शकतात.
नाही नाही आता आपल्याला आपली संघटना ही रजिस्टर्ड आहेत ना?
हो सर.
आता रजिस्टर्ड संघटनेच्या वतीनं हे खेळाडू खेळतात की म्हणजे की राज्य सरकार क्रीडा विभागाच्या वतीने खेळतात?
संघटनेमार्फत.
संघटनेच्या वतीने. पण त्यामध्ये आता ज्या सुविधा आहेत त्या सुविधामध्ये तुम्हाला अपेक्षा किती आहे, म्हणजे काय केलं पाहिजे, काय अपेक्षा काय, आता सध्याचं राज्याचं धोरण काय आहे आणि आपल्याला त्यातून अपेक्षा काय आहे?
आमची अशी अपेक्षा आहे की आता सध्या संघटनेला निधीची आवश्यकता आहे, जेणेकरून आम्ही विद्यार्थ्यांना
ते मला कल्पना आहे निधीची आवश्यकता आहे, पण विद्यार्थ्यांना किती पैसे प्रवास खर्चासाठी द्यावे लागतात, निवासासाठी त्यांना किती पैसे द्यावे लागतात, जेवणा खावण्याच्या खर्चावर आपण किती पैसे खर्च करतो, लमसम देतो की कसं करतो आपण, काय सध्याची प्रचलित पद्धत काय आहे?
सध्या फॉर एक्झाम्पल अगर आम्ही राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी अगर उदाहरणार्थ बघितलं की एका विद्यार्थ्याच्या मागे कमीत कमी सहा ते सात हजार रुपये खर्च होतात सर. प्रवास, जे अन्न, त्यांचे जेवण आहेत, प्रवास खर्च आणि राहण्यासाठी.
आणि एका खेळाडूला राज्य सरकार किती पैसे देतो?
सध्या काही कोणती कोणत्या प्रकारचे नाही.
काही देत नाही. अच्छा, मग तुम्ही जे मॅचेस भरवता त्या मॅचेसला जाण्या येण्यासाठी आणि त्यांच्या निवासासाठी आणि जेवणासाठीचा खर्च शासनाने द्यावा अशी तुमची मागणी आहे.
हो सर.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
धन्यवाद सर.
यानंतर सौ गीता हिंगे.